नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण जुन्नर तालुक्यातील कोणतं गाव आहे?
हे
डिंगोरे या गावी आलो आहोत. तर या ठिकाणी या दादांनी आपल्याला बोलवलं होतं. या ठिकाणी त्यांच्या शेतामध्ये आपण पाणी चेक केलेलं आहे. तर साधारणपणे पूर्व पश्चिम असे दोन झरे, म्हणजे पश्चिमेच्या वायव्य कोपऱ्यातून असे दोन झरे आपल्याला भेटलेले आहेत आणि साधारणपणे दोन्ही झऱ्यामध्ये एक एक इंच पाणी आपल्याला या ठिकाणी भेटलेले आहे. साधारणपणे या ठिकाणी 2 इंच पाणी लागेल असा आपण अंदाज सांगितलेला आहे. तर दादा नमस्कार.
नमस्कार.
सगळ्यात आधी आमच्या दर्शकांना तुमचं नाव आणि इथला पूर्ण पत्ता सांगा.
मोरेश्वर रामभाऊ मरबळ आणि हे डिंगोरे गाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
तर माझ्याबद्दल तुम्हाला कुणी माहिती दिली किंवा कशा प्रकारे तुम्ही माझ्याशी संपर्क केला?
तुमच्याबद्दल माहिती माझ्या गावातील विजू घोगरे यांनी मला सांगितलं का असे असे दीपक काशीद म्हणून आहेत, ते परफेक्ट पाणी वगैरे सांगतात. मग त्यांनीच मला हा तुमचा मोबाईल नंबर दिला.
बरं, तर या ठिकाणी मित्रांनो हे दोन झरे आलेले आहेत. तर मी तुम्हाला एक डेमो करून दाखवतो कशा प्रकारे या ठिकाणी झरे आहेत. हे दोन झरे एकत्र होण्यासाठी या ठिकाणी येत आहेत.
हां.
ते हे घ्या बरं पावडर. या ठिकाणी हे जे सर्कल मी तयार केले या सर्कलमध्येच आपल्याला बोरवेल करायचं आहे. अतिशय डोंगराळ भाग आहे. ताई जरा साईडचं दाखवा, जरा फिरून डोंगर वगैरे दाखवा. तर या ठिकाणी आपण हा पॉईंट दिलेला आहे. यानंतर या ठिकाणी हे दादा बोर मशीन लावतील आणि त्यानंतर पाणी लागलेले व्हिडिओ आणि आत्ताचा जो व्हिडिओ आहे असे दोन्ही व्हिडिओ आपण सोशल मीडियावरती अपलोड करू. तोपर्यंत धन्यवाद.
बरं, धन्यवाद.
ही काळी आई
धनधान्य देई,
ही काळी आई
धनधान्य देई.
जोडते मनाची नाती आमची माती,
आमची माणसं.